इस वीडियो में दिखाई गई जानकारी सिर्फ एजुकेशन पर्पज़ के लिए है. किसी भी रिजल्ट की हम गारंटी नहीं लेते हैं.
ओरिजिनल पेपर अति जलद गतीने विक्री होणारा साप्ताहिक कल्याण डॉ मुंबई. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बातम्या. Shridevi chart, Shridevi night chart. मित्रांनो, टाइम बाजार चार्ट, मेन बाजार चार्ट, कल्याण चार्ट. टाइम बाजार सोमवार ते बुधवार 2 30 ब्रॅकेट 229 118 118 त्याचे कटमध्ये. टाइम बाजार सोमवार ते शनिवार 92 126 पाना 110 पाना त्याचे शॉर्टकट. मेन बाजार सोमवार ते बुधवार 63 448 139 त्याचे शॉर्टकट. मेन बाजार गुरुवार ते शुक्रवार 10 399 280 आणि त्याचे कट. कल्याण सोमवार ते बुधवार 02 190 पाना 255 त्याचे कट. कल्याण गुरुवार ते शनिवार 72 368 147 त्याचे कट. मित्रांनो, मिलन नाईट चार्ट आणि मिलन डे नाईट चार्ट. सोमवार ते बुधवार 91 289 344 त्याचे कट. मिलन नाईट गुरुवार ते शनिवार 75 359 258 त्याचे कट. मिलन डे सोमवार ते बुधवार 88 279 378 त्याचे कट. मिलन डे गुरुवार ते शनिवार 16 137 457 त्याचे कट. मित्रांनो, कुबेर का खजाना सर्व बाजारांसाठी सोमवारी 26 जानेवारीची सुट्टी आहे. मंगळवारी 4 ओपन दिलेले आहे. एक्का छक्का तिर्री अठ्ठा. बुधवार दुर्री सत्ता 0 पंजा. गुरुवार 0 पंजा चव्वा नव्वा. शुक्रवार तिर्री अठ्ठा दुर्री सत्ता. शनिवार एक्का छक्का पंजा 0. वीकली स्पेशल श्रीदेवी टाइम बाजार मेन कल्याण मेन बाजार 20 त्याचे कट दिलेले आहेत, 43 त्याचे कट दिलेले आहेत. कल्याण मिलन नाईट ओ मेन बाजार मिलन डे सोमवारची सुट्टी आहे. मंगळवारी 4 ओपन दिलेले आहेत, त्याचे 3 खाली दिलेले आहेत, एक बाजूला दिलेला आहे. एक्का छक्का तिर्री त्याचे पत्ते आणि कट.
छक्का त्याचे पत्ते आणि कट. तिर्री त्याचे पत्ते आणि कट. बुधवार दुर्री सत्ता 0 त्याचे पत्ते आणि कट दिलेले. गुरुवार 0 पंजा चव्वा त्याचे पत्ते आणि कट. शुक्रवार तिर्री आठा दुर्री त्याचे पत्ते आणि कट. शनिवार एक्का छक्का पंजा त्याचे पत्ते आणि कट. जबरदस्त कल्याण जोडी मेन बाजार 10 त्याच्या पत्ते 5 7 9 145. जबरदस्त मिलन नाईट मिलन डे 32 7 7 9 110. श्रीदेवी कल्याण हप्त्याचा राजा 66 त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. मिलन नाईट व मेन बाजार 00 त्याचे पत्ते आणि कट. श्रीदेवी कल्याण मिलन नाईट 92 त्याचे पत्ते आणि कट. श्रीदेवी टाइम बाजार मिलन डे 0 पंजा आणि 0 त्याचे पत्ते आणि कट. आठवड्यातून 101% कोणत्याही दिवशी पडणार असं त्यांचं म्हणणं आहे. 22 88 त्याचे कट आणि पत्ती. टाइम बाजार मिलन डे 28 त्याचे पत्ते आणि कट. 36 त्याचे पत्ते. श्रीदेवी टाइम बाजार मिलन डे मिलन नाईट मेन बाजार स्पेशल 101% 02 54 त्याचे पत्ती. बुधवार का धमाका टाइम बाजार 94 34 आणि 92 त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. शुक्रवारचा धमाका टाइम बाजार त्याचे 6 ब्रॅकेट दिलेले आहेत. श्रीदेवी टाइम बाजार मिलन डे कल्याण श्रीदेवी मिलन नाईट मिलन नाईट मेन बाजार श्रीदेवी डे कल्याण मेन बाजार 6 ओपन आहेत. दुरी सत्ता चव्हाण नववा 0 पंजा त्याचे दुरीचे पत्ते आणि कट, सत्याचे पत्ते आणि कट, चव्व्याचे पत्ते आणि कट, नव्याचे पत्ते आणि कट, झिरोचे पत्ते आणि कट, पंजाचे पत्ते आणि कट. साप्ताहिक बुलेट बुद्धी आमची नशीब तुमचे सर्व बाजारांसाठी 29 67 48 पंजा आणि 0 त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. सोमवार मंगळवार बुधवार का सिंगम त्यांचं म्हणणं आहे सर्व बाजारांसाठी. ओपन तुमचा पत्ता आमचा 4 ओपन दिलेले आहेत 1 ते 10 पर्यंत, त्याच्यामध्ये 4 पत्ते दिलेले आहेत. सोम मंगल बुध का सिंगम 03 त्याची पत्ते दिलेले आहेत. साप्ताहिक लक्ष्मी कुबेर 34 96. डॉप मुंबई का खजाना सर्व बाजारांसाठी सोमवारची सुट्टी 4 ओपन दिले नंबर 1ला, त्याच्यामधलं पान नंबर 4ला 3 ओपन तिथं आहेत आणि एक ओपन इकडे घेतलेला आहे. मंगळवार 8 त्याचे पत्ते आणि कट. बुधवार पंजा त्याचे पत्ते आणि कट. गुरुवार 9 त्याचे पत्ते आणि कट. शुक्रवार सत्ता त्याचे पत्ते आणि कट. 0 त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. मित्रांनो स्पेशल धमाका 101% 96 450 पत्ता आणि 123 72 340 आणि 480 पत्ता. आठवड्यातून हमखास ओपन या क्लोज.
सर्व बाजारांसाठी दुरी आणि सत्ता त्याची पत्ती दिलेली आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.